संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी उत्पन्न दाखल्याची अट रद्द करावी आणि 25 पानी अर्ज बंद करून एक पानाचा सुटसुटीत अर्ज उपलब्ध करून द्यावा, अशा मागण्या नेहरू युवा देवदासी विकास मंडळानं केल्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. नेहरू युवा देवदासी विकास मंडळाच्या वतीनं सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. ताराराणी चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. जोरदार घोषणा देत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनेक अटी शर्थी शिथिल केल्यात. त्याच धर्तीवर श्रावण बाळ आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अटींमध्ये शिथिलता मिळावी, महिलांना शासकीय लाभ देणाऱ्या सर्वच योजनांचे अर्ज सिंगल पानी असावेत, संजय गांधी निराधार योजनेची बैठक दर महिन्याला व्हावी, प्रलंबित अर्जांवर तातडीनं निर्णय व्हावेत आणि पात्र अर्जदारांना लाभ द्यावा, अशा मागण्या करण्यात आल्यात. माजी नगरसेवक अशोक भंडारे, मायादेवी भंडारे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या.